बदलापूरमधील एका नामांकित शाळेमध्ये दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याची एक धक्कादायक घटना घडली आहे. या दुर्दैवी घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. त्या घटनेच्या निषेधार्थ सध्या शेकडो नागरिक रस्त्यावरती उतरले आहेत. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करतात. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली आहे.
मित्रांनो, माहिती सगळी घेऊ त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवरती लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे. एक चिमुकली 3 वर्षे 8 महिन्याची आहे, तर दुसरी चिमुकली 6 वर्षाची आहे. या दोन्ही मुलींनी आपल्या प्रायव्हेट पार्टला मुंग्या आल्यासारखं होतंय असं सांगितल्यावर संबंधित प्रकार उजेडात आला आहे. आरोपी अक्षय शिंदे यांनी दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचा दावा केला जातोय. अक्षय शिंदे नामांकित शाळेत सफाई कर्मचारी म्हणून काम करायचा. शाळेत स्वच्छता ठेवण्याची त्याच्यावर जबाबदारी होती. ज्या शाळेत ही घटना घडली ती शाळा बदलापूरमधील नामांकित शाळा आहे. या शाळेत मराठी आणि इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिलं जातं. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे सफाई कामगार होता. त्याचं वय 24 वर्ष आहे. त्याची नेमणूक ही सफाईसाठी नेमलेल्या कंपन्यांकडून केली गेली होती. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला नेण्याची जबाबदारी दिली होती. दोन मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं 14 ऑगस्टला उजेडात आलं. यातील एका मुलींनी प्रायव्हेट पार्टला मुंग्या येतात असं आपल्या आजोबाला सांगितलं. असाच प्रकार माझ्या मैत्रिणीसोबतही होतोय असंही आपल्या पालकांना सांगितलं. <coughs> यानंतर पालकांनी दुसऱ्या मुलीच्या पालकांना कॉल केला तर दुसरी मुलगी ही शाळेत जाण्यास तयार नाही हे समजलं. या प्रकरणाच्या खोलात गेल्यानंतर दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार होतोय असं समजण्यात आलं. दरम्यान आरोपी अक्षय शिंदे याला पोलिसांनी अटक केली. हे सर्व प्रकरण जलद गतीने न्यायालयात चालवलं जाईल असं राज्य सरकारने जाहीर केलंय. सोबतच संबंधित शाळेत झालेल्या प्रकरणाबद्दल शाळेने माफी मागितली आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास दिरंगाई केली असेल तर पोलिसांवरतीही देखील कारवाई केली. या प्रकरणात शाळा दोषी आढळल्यास शाळा प्रशासनावरही कारवाई केली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं आहे. तर आंदोलक अजूनही ठाम असल्याचं समजतंय. आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी.